स्मशानभूमीत जायला लोक दिवसाही घाबरतात, रात्री जाण्याविषयी तर विचार करूनच भीती वाटते. मात्र एका तरुणीनं रात्री स्मशानभूमीत जाण्याचं धाडस केलं. ती फक्त तिथे गेली नाही तर त्या ठिकाणी जाऊन तिनं साफसफाई केली. मध्यरात्री तरुणीचा हा पराक्रम पाहून तुम्हीही डोक्याला हात लावा. तरुणीचा व्हिडिओ जोरदार viral होतोय. जास्त व्ह्यूज आणि लाईकसाठी तरुणीनं चक्क स्मशानभूमीत जाऊन व्हिडिओ बनवलाय. ती तिथे साफसफाई करण्यासाठी गेली. स्मशानभूमीत जाऊन तिनं डेकोरेशन केलं. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हालाही प्रश्न पडेल की मध्यरात्री स्मशानभूमीची साफसफाई करण्यासाठी कोण जातं. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तरुणीच्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, तरुणी स्मशानभूमीत आहे. तिचं म्हणणं आहे की कोणालाही स्वच्छ जागेत झोपण्याचा अधिकार आहे. वेगवेगळ्या केमिकलचा वापर करत ती स्मशानभूमी साफ करताना दिसली. स्वच्छता करण्याच्या मध्ये ती कपकेक खाते आहे. Underscore the underscore clean underscore girl नावाच्या इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. व्हिडिओवर अनेक कमेंट येत असून अनेकांनी या व्हिडिओवर विविध कमेंट केल्यात. अनेकांनी स्मशानभूमीत असं काम केल्याविषयी संताप व्यक्त केला तर काहींनी मजेशीर कमेंट केल्यात. दरम्यान सोशल मीडियावर viral होण्यासाठी आणि चर्चेत येण्यासाठी लोक काहीही करतात. अनेक वेगवेगळ्या गोष्टी करत ते नेटकऱ्यांचं लक्ष वेधतात आणि प्रसिद्ध होतात. असे अनेक व्हिडिओ सतत सोशल मीडियावरती गराळा घालताना दिसतात.